श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
तिथीनिमित्त.
तर बघा, गुरुचरित्र 18व्या अध्यायाचे फायदे आणि फलश्रुती. बऱ्याच वेळा आपल्याला गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायला सांगितलं जातं, पण गुरुचरित्रातील 53 अध्यायापैकी 18व्या अध्यायाला इतकं महत्त्व का प्राप्त आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुचरित्र 18वा अध्याय हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा अध्याय आहे. हा अध्याय आपल्याला गुरूंच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्व इच्छा कशा पूर्ण करू शकतो हे शिकवते. या अध्यायात आपल्याला अनेक कथा सापडतात ज्यात गुरूंच्या भक्तांच्या सर्व इच्छा त्यांच्या कृपेने पूर्ण झाल्या. या अध्यायाचे नित्य वाचन करावे आणि गुरूंचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करावी. या अध्यायातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गुरूंच्या चरणी शरण जावे. जेव्हा आपण गुरूंच्या चरणाशी शरण जातो तेव्हा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर गुरुचरित्र अध्याय 18 ची कथा कोणती आहे? तर बघा, ब्राह्मणांचे दारिद्र्य घालवले ते या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तर ती कथा कोणती आहे ते आपण पाहूयात. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोग्याला म्हणाला, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. तरी कृपा करून पुढील कथा सांगा. भिलवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पदभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर गेले. तेथून पुढे कृष्ण पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भगावती, कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा होत. हे संगम क्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त मानतात. येथे स्नान केल्याने 6 प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्यांच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. येथे पवित्र औदुंबर वृक्ष आहे. येथे 64 योगिनी नित्य निवास करतात. येथील संगम अष्टकुळा, शुक्लतीर्थ, पापविनाशी तीर्थ, कामेतीर्थ, सिद्ध वरदतीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी 60 तीर्थे आहेत. कृष्ण, वेणू व पंचगंगा मिळून एकूण 7 नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्यात स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. या कृष्णा पंचगंगा संगमावर ते श्री गुरु काही काळ गुप्तरूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकांत प्रकट झाले. कसे ते पहा. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे. श्री गुरु तेथे भिक्षा मागण्यासाठी जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो सुशील, मार्गीचे नीट आचरण करणारा व आतिथ्यशील असा होता. तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा. त्याची पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता स्त्री होती. त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगांच गुजराण करायची.
एके दिवशी श्रीगुरू भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. त्या श्रीगुरूंनी त्याने आदराने श्रीगुरूंना घरात नेले. त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यात भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी असे त्याने भोजन केले. या सेवेने श्रीगुरू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्याचा निरोप घेतला. संगमावर जाताना स्थानी अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि निघून गेले. श्रीगुरूंनी घेवड्याच्या वेलाचा उच्छेद केला म्हणून ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले. ती नशिबाला दोष देत रडू लागली. म्हणाली, अरे काय हे दुर्दैव! त्या यतीला आम्ही काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे अन्नच तोडून टाकले. हे तिचे बोलणे ब्राह्मणाला रुचले नाही. तो रागावून म्हणाला, यतीश्वरांना दोष देऊ नकोस. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो. पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात ना, त्याचीच परिणती म्हणून या जन्मात सुख दुःख प्राप्त होत असतात. जे पेरावे तेच उगवावे. मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा? त्या यतीश्वरांना आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य. त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला. असे असताना तू त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही. त्यानंतर ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेलेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली त्याला एक कुंभ सापडला. त्याने तो घरात नेला. त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्रीगुरू आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी आमचे दैन्य घालवले. ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जयजयकार करू लागली. त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने वंदन केले. त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, या घटनेची कोठेही वाच्यता करू नका. जर बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात अलक्ष्मी अखंड नांदेल. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्रीगुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. नामधारका, ज्यांच्यावर गुरुकृपा होते त्यांच्या घरी दैन्य राहतच नाही. म्हणून ज्यांचे दैव चांगले नाही त्याने श्रीगुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. गुरुकृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते. भक्ताचे कल्याण होते. तर बघा, तुम्ही तुमच्या आर्थिक संकट दूर करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, व्यवसायात नोकरीत वृद्धी होण्यासाठी आवर्जून या अध्यायाचे पठण करा. या अध्यायाच्या पठणाने तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती नक्की सुधारेल. धन्यवाद. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.